मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सानिका ही कलाला फोन करते आणि म्हणत असते, मॅम काल तुम्ही डिझाईन मला पाठवली नाही आणि तुम्ही मला टेन्शनमध्ये दिसलास म्हणून मी सरांना म्हटलं की मला डिझाईन पाठवल्यात आणि पण तुम्ही लवकरात लवकर मला डिझाईन पाठवा. तर हे ऐकून लगेच कला म्हणत असते, thank you Sanika, तुम्हाला समजून घेतल्याबद्दल आणि मी डिझाईन लवकरात लवकर पाठवून देते. असं म्हणतच कला ही फोन ठेवून देते आणि मागं वळून बघते तर मागं अद्वैत उभा असतो. तर कला मात्र खूपच घाबरते. कलाला वाटत असतं की सर्व काही अद्वैतने ऐकलं की काय. तर कला म्हणत असते, प्लीज चांदेकर, गैरसमज करून घेऊ नकोस, याच्या मागचा माझा उद्देश चांगल्या हेतूने आहे, मी मुद्दाम हे नाही करत. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, एक मिनिट, तू काहीही एक शब्दही बोलायचा नाही आहेस आणि आता ब्रेकफास्टच्या वेळेस तू असं चेहरा पाडून का बसली होती? हे ऐकून कला लगेच म्हणते, म्हणजे तू ह्याविषयी बोलतोयस तर? तर लगेच अद्वैत म्हणत असतो, हो, तुला काय झालं होतं आणि आजोबा तुला ओरडलेत? तर लगेच कला म्हणत असते, आजोबा ओरडले तर ओरडू दे, मला त्याच्याविषयी काहीही वाटत नाही. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, बरं ठीक आहे, पण मग तू एरवी तर खूपच अक्कल शिकवत असते सर्वांनाच, मग आता तुला काय झालं? तर लगेच कला म्हणत असते, माझा चेहरा पडला म्हणून तुम्हाला जाब विचारायला आला. तर कला म्हणत असते, एक मिनिट चांदेकर, प्लीज माझ्याशी वाद घालत बसू नकोस, माझं डोकं खूप दुखते, त्यामुळे मी तुझ्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर इथे देणार नाही. असं म्हणतच कला ही अद्वैतला जाण्यासाठी सांगत असते आणि मला खूप महत्त्वाचे कामं आहेत. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, मला तुझ्या महत्त्वाच्या कामात काही इंटरेस्ट नाही आहे आणि मलाही ऑफिसमध्ये जायचं आणि मलाही सुद्धा खूप कामं आहेत. असं म्हणतच अद्वैत हा ऑफिसमध्ये जाण्यासाठी तयार होतो आणि तिथून निघून जातो. कला विचार करत असते, खरं कला म्हणत असते, मला लवकरात लवकर डिझाईन पूर्ण कराव्या लागतील, नाहीतर हा चांदेकर त्या सानिकालासुद्धा वेठीस धरेल. असं म्हणतच कला ही डिझाईन तयार करण्यासाठी जाते. तर इकडे संगीताही दिनकरला सांगत असते, काजलला खूप ताप आलाय म्हणून, असं संगीताही दिनकरला सांगत असते. दिनकर म्हणत असतो की तू डॉक्टरांकडे जा, ते औषध लिहून देतील, ते औषध तू घेऊन ये. तर दिनकर लगेच संगीता म्हणत असते, बरं तुम्ही तिच्या कामावर जा आणि तिथे कळवा की ती आज कामाला नाही येणार म्हणून. तर लगे आणि तिचे जे राहिलेले पैसे आहेत ते सुद्धा घेऊन या. असं म्हणतच दिनकर हा काजलच्या कामावर जाऊन काजलचे पैसे आणण्यासाठी तिथून निघून जातो. संगीता मात्र विचारामध्येच पडलेली असते. तर इकडे दिनकर हा काजलच्या कामावरती म्हणजेच कॅफेवरती आलेला असतो, पण तिथला वॉचमन हा दिनकरला आतमध्ये सोडत नसते. दिनकर म्हणत असतो की माझं मालकासोबत काम आहे. तर तो मालकच दिनकरला आतमध्ये बोलवतो. तर दिनकर हा काजलची ओळख करून देतो. तर त्यामधला मालक म्हणत असतो, हो ठीक आहे, मी ओळखतो तिला, आहे आमच्या कामाला, ती आज कामाला का नाही आली? तर दिनकर म्हणत असतो, अहो तिला खूप ताप भरला आहे, त्यामुळे ती कामाला नाही येऊ शकत. तर लगेच कॅफेचे मालक म्हणू लागतात, असं कसं वेळेवर कशी ती दांडी मारू शकते न सांगताच, आणि तिच्या नावावर किती डिलेवरी आहेत हे देण्याच्या. तर लगेच दिनकर म्हणत असतो, अहो ती आजच्या दिवसच नाही येणार, उद्यापासून ती नक्कीच येईल आणि तिने आत्तापर्यंत जे काम केलं ते काही थोडेफार पैसे तिला मिळतील का? तर कॅफेवाले मालक म्हणू लागतात की आमचं एका हप्त्याचं टार्गेट असतं आणि ते जर त्या हप्त्यामध्ये पूर्ण नाही झालं तर आम्ही त्या हप्त्याचे पैसे पुढच्या हप्त्यामध्ये देत असतो, त्यामुळे तुम्हाला या हप्त्यामध्ये काहीही मिळणार नाही. तर लगेच ते मॅनेजर म्हणत असतात की तुमच्या मुलीला ताप भरलाय म्हणून मी माझे नियम मोडू शकत नाही, असं जर केलं तर सगळेच कामवाले माझ्या डोक्यावर बसतील, त्यामुळे मी तुम्हाला पैसे नाही देणार आणि तुम्हाला नाही मिळणार. असं म्हणतच दिनकर हा येतो मी असं म्हणतच तिथून निघून जातो. तर इकडे कलाने सर्व डिझाईन पूर्ण केलेले असतात आणि सानिकाला पाठवलेले असतात. सानिका म्हणत असते, मॅडम सर अजून पोहोचले नाही आणि तुमच्या डिझाईन पोहोचल्यासुद्धा. तर लगेच कलाच्या लक्षात येते की उद्या आईबाबांचा हप्ता भरायचा आला, म्हणून ती लगेच संगीताला फोन करते आणि विचारू लागते, काय गं आई, उद्याचा हप्त्याची तारीख आहे, मग सर्व पैसे जमले का? तर लगेच संगीता सांगू लागते, अगं थोडेफार नाही जमले. तर लगेच तुझे बाबा हे काजलच्या कामावरती गेले होते पैसे मागण्यासाठी, पण त्यांनी दिले नाहीत. तर लगेच कला म्हणू लागते, पण त्यांनी पैसे का नाही दिले? तर आणि आता काजल कुठे? तर संगीता सांगू लागते, अगं काल ती पिझ्झा डिलिव्हरी करण्यासाठी गेली होती तर ती ओली झाली, तर त्यामुळे तिला खूप ताप भरलाय. हे ऐकून कला खूप काळजीत म्हणत असते, अगं आई पण तिला ताप भरलाय तर ती व्यवस्थित, तिची तब्येत तर खूप खराब होते. संगीता सांगू लागते, त्यामुळेच काजल आज कामावर गेली नाही आणि त्याचं काहीतरी टार्गेट असतं, त्यामुळे तिच्याकडून काजलकडून ते पूर्ण झालं नाही, काहीतरी बाकी असल्यामुळे ते पैसे देत नाही आहेत. तर लगेच कला म्हणत असते, अगं पण एका दिवसाचाच प्रश्न आहे, गुंड्या सर्व काही करेल, मग हे असं, आणि आई तू काळजी करू नको, सर्व काही होईल ठीक. असं म्हणतच कला म्हणू लागते, आई मला गुंड्याचं तब्येतीसाठी फोन करत जा आणि मला सांगत जा. असं म्हणतच कला ही फोन ठेवून देते आणि कला ही खूपच विचारामध्ये असते आणि लगेच ती सानिकाला फोन करते. तर कला ही लगेच सानिकाला फोन करते आणि सानिकाला म्हणू लागते, सानिका मी आतापर्यंत जी डिझाईन बनवली त्याचे पैसे मला मिळतील का? सानिका म्हणू लागते, मॅम सॉरी पण मलाच माझे पैसे नाही मिळाले, कारण अद्वैत सरांनी 3-4 दिवस अकाउंटला सुट्टी दिली, त्यामुळे मला माझे पैसे नाही मिळाले, तर तुम्हाला कुठून देईन, मला ट्रान्सफर पैसे झाले की मी लगेच तुम्हाला देईन. असं म्हणतच फोन ठेवून देते. तर इकडे कलाही विचार करत असते, या चांदेकराला 4 दिवस आत्ताच सुट्टी द्यायची होती का, आता मी कुठून पैसे जमा करू? तर कला म्हणत असते, मी रुखवताचं आणि त्याचं काम बघू का, पण त्याला खूप वेळ लागेल आणि त्याचा वेळ लागेल आणि ते पैसेही टायमावर येणार नाहीत, मग मी काय करायला पाहिजे? तर कलाच्या लक्षात येते की जे काजलचे डिलेवरी पूर्ण राहिली ती मी जर केली तर मला टायमावर पैसे मिळतील असा ती विचार करते आणि जाण्यासाठी तयारी करते. इकडे अद्वैत हा ऑफिसमध्ये आलेला असतो आणि अद्वैत विचार करत असतो, काल रात्री तर मी खूप वेळ जागे होतो आणि ती खरे तर खूप गाढ झोपली होती, मग हिने डिझाईन बनवलं तरी कधी आणि मला फसवणं एवढं सोपं नाही असं म्हणत असतो. खुर्चीवर बसतो आणि सानिकाला फोन करतो आणि सानिकाला ऑफिस केबिनमध्ये यायला सांगतो. सानिका आल्याच्या नंतर लगेच अद्वैत म्हणत असतो, तुझ्या त्या मैत्रिणीला सांग कोणत्या प्रकारच्या डिझाईन कसले आहेत आणि लगेच मला कोणत्या प्रकारचे त्याच्यामध्ये डायमंड असतात हे सर्व काही मला सांगायला सांग. आणि लगेच तो फोन हाती घेतो. तर इकडे सरोज ही फोनवर बोलत असते. फोन ठेवल्याच्या नंतर लगेच सरोज म्हणत असते, बोल बोल रोहिणी, तुला काय बोलायचे होते असं म्हणत असते. तर इकडे रोहिणी म्हणत असते की मला कळालंय डायनिंग टेबलवरती या दोघांचं, अद्वैत आणि कलाचं दोघांचंही भांडण चालू होतं म्हणून, आणि ते भांडण मी ऐकलंय आणि मला त्या विषयावर असं वाटतं की हे तर एकमेकांसाठीच आहेत म्हणून. हे ऐकून सरोजला खूप राग येतो. तर इकडे कला ही सर्व आवरत असते तर तिला अद्वैतचा व्हिडिओ कॉल येतो. तर कला म्हणत असते, हा मला का व्हिडिओ कॉल करतोय? तर अद्वैत हा फोनवर म्हणत असतो हाय. तर लगेच कला म्हणत असते, काय काम आहे? तर लगेच अद्वैत म्हणत असतो, फोन उचलल्याच्या नंतर हाय म्हणत असतात. तर लगेच कला म्हणत असते, माझ्याकडे तर मॅनर्स नाहीत, मग मग तू मला का शिकवतोस? तर लगेच अद्वैत म्हणत असतो की मी तुला शिकवत नाही आहे. तर लगेच तिला सानिकाचा मेसेज येतो की सरांनी लगेचच्या डिझाईनची सर्व काही माहिती सांगितली म्हणून मी फक्त 10 मिनिटात. तर कला विचार करत असते, याला संशय तर आला नसेल ना? तर लगेच कला म्हणत असते, हा तर मला अडवूनच बसलेला आहे, मलाही आज लवकर जायचं आहे. तर अद्वैत म्हणत असतो, झालं का, मनातल्या मनात बोलून झालं का? तर लगेच कला म्हणत असते, आता मी याचा डाव याच्यावरच उलटणार लगेच असं म्हणतच लगेच कला ही अद्वैत संग गप्पा मारायला सुरुवात करते आणि म्हणत असते, हो माझं कामच चालू आहे आणि आता तू मार गप्पा, मी इथे मोबाईल ठेवते आणि माझं काम करते असं म्हणतच कला ही काम करायला सुरुवात करते आणि मोबाईलवर चालूच ठेवत असते. आणि कला म्हणत असते, काय रे चांदेकर, माझं मी सगळीकडे मीच तुला दिसायला लागली की काय, म्हणून तुला करमत नाही आहे. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, मला काय वेड लागलं की काय? तर लगेच कला म्हणत असते, काय तुला माझं वेड लागलं? तर लगेच अद्वैत म्हणत असतो, गप्प बस, मला वेड गीड तुझं काहीही लागलेलं नाही आहे आणि मी काही वेडा आहे का तुझं वेड लागायला? आणि तर लगेच कला म्हणत असते, मग तू व्हिडिओ कॉल का केलास? म्हणजे अच्छा, मग असं भांडण हे अर्धावट राहिलं म्हणून तू मला व्हिडिओ कॉल केलास का? तर कला म्हणू लागते की तू एक काम कर, घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये सर्व सगळीकडे CCTV footage लाव, म्हणजे तुला तिकडे तुझी खरी दिसेल असं म्हणतच चांदेकर तर लगेच अद्वैत हसतो आणि म्हणत असतो फनी जोक असं. तर लगेच कला ही फोन घेऊन ही किचनमध्ये जात असते. तर अद्वैत म्हणत असतो, एक मिनिट, तू कुठे चाललीस? तर कला म्हणत असते, मी किचनमध्ये चालली, तुला आज स्वयंपाक कसा बनवायचा ते सांगते, कारण तर लगेच अद्वैत हा सानिकाला फोन करतो आणि सानिकाला म्हणत असतो की तुझ्या मैत्रिणीने ते ब्र्यू पाठवली की नाही. लगेच अद्वैतला कलाच्या हातामध्ये पेन आणि वही दिसलेली असते. अद्वैत विचार करतो, आता ही कसा ब्र्यू देते ते मी बघतोच. तर पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, कॅफेमध्ये काजलचे कपडे घालून कलाही आलेली असते आणि त्याच कॅफेमध्ये अद्वैतसुद्धा आलेला असतो. तर लगेच कलाही ऑर्डर घेते आणि कलाचा पाय हा अद्वैतच्या पायाला लागतो. कलाही पडणारच, तेवढ्यातच लगेच कलाही मागे वळून बघते. तर अद्वैत हा कलाला ओळखतो आणि म्हणत असतो 100% ही खरेच असणार. तर लगेच अद्वैत हा खरे असं म्हणतो. तर कलाही तिथून फास्ट पळून जाते. तर अद्वैत हा तिथून फास्टमध्ये घरी यायला निघतो. तर अद्वैत हा घरी आल्याच्या नंतर रूममध्ये बघतो तर कला ही रूममध्ये काम करत बसलेली असते. तर इकडे अद्वैत विचार करतो, म्हणजे हे कसं झालं, खरंच मला सगळीकडे खरे दिसू लागली की काय? तर अद्वैत म्हणत असतो, खरंच मला सगळीकडे खरे दिसते की काय? तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.